नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या.
दिवाळी तोंडावर तरी मदत नाही. मूर्तिजापूरच्या शेतकऱ्यांचा झोरा ठिय्या आंदोलनाचा तीव्र इशारा. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे, दिनांक 13 ऑक्टोबर 2025. दिवाळीचा सण अगदी तोंडावर आला असतानाही शासनाकडून शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप कोणतीही आर्थिक मदत जमा झालेली नाही. याबद्दल मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आणि संतापाचे वातावरण आहे. शासनाने याची तात्काळ दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की जर येत्या 17 ऑक्टोबर या तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आर्थिक मदत जमा झाली नाही तर प्रगती शेतकरी मंडळ, जनमंच नागपूर संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना Murtizapur, new young club, pharmacy group, जुनी वस्ती मूर्तिजापूर आणि तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या वतीने मोठ्या आंदोलनाची हाक देण्यात आली आहे.
मूर्तिजापूर तालुक्यातील जनमंच प्रगती शेतकरी मंडळ, स्वाभिमानी शेतकरी संघटना व मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या संघटनांच्या वतीनं शासनाला निवेदन करण्यात येते की आपण मूर्तिजापूर तालुका सुटलेला तालुका त्याच्यात समाविष्ट करून शेतकऱ्यांना न्याय दिला, पण दिवाळीच्या पूर्वसंध्येला जर शेतकऱ्याच्या घरी बाजारासाठी जर ती मदत पोहोचली नाही की त्याचं कारण म्हणजे किंवा की शुक्रवार दिवस हा मूर्तिजापूर तालुक्यातला मोठा बाजाराचा दिवस असल्यामुळे दिवाळीच्या बाजाराचा दिवस आहे तो. त्या दिवशी जर शेतकऱ्याच्या खात्यात पैसे नसले तर एकीकडे आता परिस्थिती अशी झाली आहे की बुवा सोयाबीनचं उत्पन्न एकरी 2 पोत्यापासून तर एका पोत्यापर्यंत व काही शेतकरी रोटावेटर मारून शेत उद्ध्वस्त करू राहिले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाशी विकायला माल नाही आहे. शासनाच्या मदतीची शेतकरी त्या तीक्ष्ण पक्षाप्रमाणे वाट पाहून राहिला आहे की बुवा आता दिवाळीच्या शुक्रवारच्या बाजाराच्या अगोदर आपल्या खात्यात पैसे येणार आहे व आपण दिवाळी दिवशी आपल्या मुलांना कपडे लत्ते व बाजार करू. जर शासनानं गुरुवारपर्यंत मदत टाकली नाही तर मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी शुक्रवारी बाजाराचा झोरा घेऊन, बँकेचं पासबुक घेऊन तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलन सुरू करतील व ठिय्या आंदोलन ते इतके दिवस चालणार आहे की बुवा जर त्यांच्या खात्यात पैसे पडेपर्यंत शेतकरी लोक तहसील कार्यालयावर घरी जाणार नाही याची शासनाने जाण ठेवावी.
शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पावित्र्य घेतलेला दिवस खास आहे. येणाऱ्या शुक्रवारी जो आठवड्यातील सर्वात मोठा बाजार असतो आणि दिवाळीच्या अगदी पूर्वसंध्येला शेतकरी आपल्या कुटुंबासहित तहसील कार्यालयाच्या समोर झोरा आंदोलन करणार आहेत. तसेच मदत कधी जमा होणार याची विचारणा करण्यासाठी बँकेचे पासबुक घेऊन ठिय्या आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. प्रगती शेतकरी मंडळ मूर्तिजापूरचे अध्यक्ष राजू वानखेडे यांनी हा आक्रमक इशारा दिला आहे. दिवाळी सणापूर्वी सरकारने तातडीने मदत देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी त्यांची मागणी आहे. यावेळी कृष्णराव ठाकरे, गोपाल तायडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष कैलास साबळे आणि न्यू यंग क्लबचे अध्यक्ष मुन्ना नाईक नवरे यांची प्रमुख उपस्थिती होती. सरकारने त्वरित दखल न घेतल्यास हे आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता असून ऐन दिवाळीत संघर्ष होण्याची चिन्हे आहेत. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Generate by AI.